उरण शहरात पथनाट्यातून समाज प्रबोधन. उरण येथे 1 जुलै 2025 ते 15 जुलै 2025 या स्वच्छता पंधरवड्याच्या काळात ONGC मार्फत उरण तालुक्यात ठिकठिकाणी स्वच्छतेबाबत पथनाट्यातून समाज प्रबोधन करण्याचे कार्यक्रम संपन्न होत आहेत. नुकताच उरण शहर चार फाटा येथे पथनाट्याचा कार्यक्रम संपन्न झालाय. यावेळी उरण पंचायत समिती माजी सदस्य हिराजी घरत, उरण कोमसापचे अध्यक्ष श्री मच्छिंद्र म्हात्रे, उरण कोमसाप बाल विभाग प्रमुख श्री संतोष पाटील, संजीव पाटील, समता ठाकूर, ONGC CACRच्या प्रतिनिधी गीता म्हात्रे, अरुण चव्हाण आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी पथनाट्यातील सहभागी कलाकार अजय पंडित, सुजित पांडे, सिद्धांत मिश्रा, आदर्श पराशर, शिव मोर्या, अमित शर्मा यांनी अभिनय आणि मनोरंजनातून उपस्थित नागरिकांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अजय शिवकर, उरण.
सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. आज ONGC मार्फत आपल्या या उरण शहरामध्ये नाक्या नाक्यावर प्रबोधनाच्या दृष्टीनं स्वच्छता पंधरवडा साजरा केला जातो आणि या पंधरवड्याच्या निमित्तानं या ठिकाणी पथनाट्याच्या माध्यमातून जी काही जनजागृती केलेली आहे, ही जनजागृती अतिशय फार अशी मोलाची आहे. खरं म्हणजे आपला भारत देश हा 21व्या शतकाकडं, प्रगतीकडं वाटचाल करत असताना या वाटचालीमध्ये आजही अनेक असे अडसर येत आहेत आणि या अडसरांमध्ये आपल्या प्रत्येकाचं एक जगण्याचं ध्येय आहे की आपलं जगणं हे स्वच्छ, सुंदर आणि चांगलं झालं पाहिजे. परंतु या जगण्यामध्ये सर्वोत्तम जो अडथळा आहे आपल्या देशामध्ये तो म्हणजे अस्वच्छतेचा. विज्ञान काय सांगतं बघा की एक वेळ खरा राक्षस आपल्याला परवडला की जो 10-12 माणसं खाऊन त्याचं पोट भरेल, परंतु घाणरूपी राक्षस असा आहे की त्या राक्षसाने किती जरी बली घेतले तरी त्याचं पोट भरत नाही आणि अशा प्रकारचे बली हा कचरा वारंवार घेत आहे. याच्याही पुढं जर आपण ही नैतिक जबाबदारी पार पाडली नाही तर असेच तो बळी घेत राहील. म्हणून सर्वांना या ठिकाणी विनंती आहे की आपण स्वच्छतेच्या बाबतीत सजग राहिलं पाहिजे. आज प्रत्येकाने स्वच्छता म्हणजे रोज एक सण साजरा करायला पाहिजे. स्वच्छता म्हणजे रोज एक सण आणि स्वच्छ ठेवा अंगण. अशा प्रकारे जर आपला परिसर, आपलं अंगण जर आपण स्वच्छ ठेवलं तर या घाणरूपी राक्षसाचा आपण नायनाट करणार आहोत. या ठिकाणी थोर साहित्यिक विद्याधर गोखले यांचं देखील एक वाक्य आहे की भारतामध्ये खरे प्रदूषण आहे ते वैचारिक प्रदूषण आहे. आणि या वैचारिक प्रदूषणामध्ये हा जो स्वच्छता आहे, हा स्वच्छता घटक नेहमीच येतो. बरीचशी मंडळी काय करतात, स्वच्छ वागतात, परंतु काही मंडळी अशी आहे की या स्वच्छ सुंदर वसुंधरेला अगदी घाणेरडी बनवून टाकतात. मग काही तंबाखू म्हणणारी मंडळी असेल, पान खाऊन रस्त्यावर थुंकणारी मंडळी असेल, ही स्वच्छ वसुंधरा, या वसुंधरेला आपण अतिशय घाणेरडे करतो. आज या ठिकाणी एक मी छोटंसं उदाहरण देतो की या पडलेल्या पावसाच्या पाण्यानं, पाऊस जो आहे, या पावसानं आपली बघा उघडी गटारं जी आहेत, या गटारामध्ये सगळ्या प्लास्टिकच्या पिशव्या जातात, नाले गटारे तुंबले जातात, नद्या देखील तुंबल्या जातात. याचं कारण काय, तर अस्वच्छता आणि आपण प्लास्टिकचा केलेला बेसुमार वापर. आमच्या मधल्या काळामध्ये एका मित्राने उदाहरण दिलं की धोधो पाऊस पडत होता आणि या धोधो पावसामध्ये सोसायटीच्या पेवर ब्लॉकमध्ये काही डाग दिसत होते. हे डाग मात्र काही धुवून जात नव्हते. हे डाग कशाचे होते, तर गोवा गुटखा खाऊन थुंकलेल्या पिचकारीचे होते. म्हणजे जे एवढ्या धोधो पावसानं की आपले पेवर ब्लॉक हे स्वच्छ करत नाहीत, तेच डाग आपल्या मनाला किती घाणेरडे करतात याचा आपण प्रत्येकाने विचार करायला पाहिजे. आज या अस्वच्छतेमुळे आपल्याला अनेक आजार होतात आणि आपण सुखासाठी धावतो, सुखासाठी तळमळ करतो की चांगलं खायला पाहिजे, मस्तपैकी राहायला पाहिजे, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, परंतु हे सगळं मिळवण्यासाठी आपलं जर आरोग्य चांगलं राहिलं नाही तर मात्र या संपत्तीचा आपल्याला काही उपयोग नाही. म्हणून आपलं स्वच्छ शरीर ही फार मोठी आरोग्य संपत्ती आहे आणि ती टिकवण्यासाठी आपण सर्वांनी स्वच्छतेचा मंत्र हा आपल्या मनामध्ये, आपल्या हृदयामध्ये आणि आपल्या कृतीमध्ये आणि आपल्या आचरणामध्ये बाळगायला पाहिजे. ही सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. या पथनाट्याचं या ठिकाणी मनापासून मी अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि ONGC यासारख्या कंपनीनं अशा प्रकारचे प्रबोधनाचे कार्यक्रम हे गावोगावी, खेडोखेडी, गल्लोगल्ली आणि खास करून जे शाळकरी विद्यार्थी आहेत यांच्यापर्यंत पोहोचवावी अशी या ठिकाणी मी विनंती करतो. इथेच थांबतो. माझ्यासोबत बोला, स्वच्छ भारत, सुंदर भारत, स्वच्छ भारत, सुंदर भारत. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.